नमस्कार मैत्रिणींनो, मी रत्ना बोडके रेसिपीमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहे उकडलेल्या बटाट्याची पुरी. तर उकडलेल्या बटाट्याची पुरी आपण कसे बनवतोय, चला तर मग बघूया. पुरीसाठी लागणारं साहित्य: जिरे, मोहरी, लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर, हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. बटाटे मी अगोदर उकडून घेतलेले आहे, तर आपण आता ते मॅश करून घेऊया. हे बटाटे आपण आता मॅश करून घेऊया. तेल आपलं गरम झालंय, तर आपण मोहरी घालूया त्याच्यात, थोडेसे जिरे, आलं लसूण पेस्ट ही मी आधीच बनवून घेतलेली आहे, थोडी हळद, थोडंसं लाल तिखट आणि थोडीशी कोथिंबीर. हे बघा,
नंदुरबार.
छान कलर आलाय ना, छान असे मॅश करून घ्यायचे. हे मी पीठ अगोदरच मळून ठेवलंय. पुरीला लागणारं पीठ साधं आपलं गव्हाचं पीठ घ्यायचंय, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचंय आणि मळून घ्यायचंय. 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित ते भिजून द्यायचंय. हे बघा, मी अगोदरच मळून ठेवलं, छानपैकी भिजलंय. आपली पुरी बनते तोपर्यंत आपण तेल तापत ठेवलेले आहे, तर तेल तापतंय. असंच आता आपण एक दुसरं पान पण लाटून घेऊ. पान आपले लाटून झाले, तर आपण यात हे सारण भरून हे वरतून एक पान टाकायचं, छान असं साईडनी बंद करून घ्यायचं, जेणेकरून तेल त्यात मध्ये जाणार नाही. बघ, आपल्याकडं घरात तुमच्याकडं डब्याचं झाकण वगैरे असेल किंवा तुम्हाला हवं त्यानुसार हे असं कापून घ्यायचंय. हे बघा, छान असं हे कटिंग करून घ्यायचंय. बघा किती छान दिसू राहिले ना. हे असे आपण आता बनवून घेऊ बाकीचे पण. चला तर मग आपल्या ह्या पुऱ्या बनवून झाल्या. आता आपण तेलातून तळून घेऊ. बघूया तेल तापलंय का, चेक करू. तेल छान तापलंय.
बरं, लय उशीर आहे तिला सगळं विचारून.
किती छान कलर आलाय बघा. चला मग आपण हे सजवूया. हे बघा, ह्या तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉस बरोबर पण खाऊ शकता. हे बघा, छान असे आपली पुरी तयार आहे मस्तपैकी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.